आम्ही जेवत असताना पप्पा अचानक भडकलेत. आता पप्पा सांगतील की पप्पा तुम्ही का भडकलेत. अजून मी जेवणाला सुरुवात पण नाही केली आणि तुमचं भडकणं चालू झालं. मला सांग. अरे पण आई वन साइड आयब्रो तुझी वाईट आहे आणि ही थोडी काळी आहे, तर थोडा आयब्रो कर ना थोडीशी.
हे ना किती माया होतात पत्ता किती माया होतात कोणते पाहिजे?
हा पहिल्या माल्यावर राहतात ना, फर्स्ट फ्लोअरला. अरे प्रतिभा यार, माझं नाव खराब करताय तुम्ही.
दोन मिनिटं
इथे गडबड बघा तुम्ही, गडबड कसली मी तुम्हाला सांगतो.
हॅलो गाईस, मी बसते.
उरणची आई आली होती घरी. आई बोलते की चल जरा फिरून येऊया, पण आई हे नाही बोलत की आपल्याला उरणच्या आईला आणि आरूला सोडायला जायचंय. म्हणजे कोडवड मध्ये बोलली आई चल आपण फिरून येऊया. मी बोललो कुठे फिरायला जायचं? बोलते चल ना असंच.
नको
नंतर माझ्या डोक्यात टूप पेटली की आईला उरणच्या आईला घरी सोडायचे आहे, घरी सोडायचे म्हणून हे कारभार चालू झालाय. चला या लोकांना आपण सोडून येऊ.
बस बस इथं बस.
यांची धावपळ बघा, बघितलं एवढी मोठी गाडी आहे तरी ह्यांना.
हा, आईचा आईचा ऍक्सिडेंट झालाय ना, पायाला लागलाय ना, म्हणून सोडायला जातोय म्हणून.
चला
चप्पल नको काढू, चप्पल राहून दे वेदान. हाय, पावसाची जरा मजा घ्यायची.
पावसाची मजा घ्यायच्या भिज मग
कशाला भिजायचं?
मग पावसाची मजा भिजत भिजतच घेतात आई.
मेरी चल, आरूला पण सोडायचंय आणि उरणच्याला पण.
मित्रांनो सकाळपासून रिमझिम रिमझिम पाऊस आहे, कधी कडक तर कधी भडक पाऊस आहे, कधी कायदेशीर तर कधी हळू पाऊस आहे. आणि मी गेलो होतो उरणच्या आईला सोडायला, आरूला सोडायला, सुजलला सोडायला त्यांच्या घरी. जस्ट आता आलो आहे आम्ही.
हम्म
गेलो होतो फोर व्हीलरनी सोडायला, मग आईला तिथे ठेवलं आणि सुजलला घेऊन आलो, कारण पार्किंगमध्ये लावताना मला एक माणूस लागतो सांगायला की इकडे घे तिकडे घे, कारण पार्किंग थोडी कंजेस्टेड आहे.
हा हा बरोबर आहे. हा
अशी बरोबर आहे पण माझ्यासाठी कंजेस्टेड आहे. तर मग आई तिकडेच थांबली सुजलच्या घरी. मग आता मी बाईक घेऊन परत गेलो आणि आम्ही मस्त मोठी छत्री घेऊन बाईकवरून थोडंफार भिजत आलो. म्हणजे काय आपल्याला सवय आहे बाईकची. या हा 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 काय छत्री आहे, वा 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 वा. आईने आज बनवलेला आहे, काय बनवलं आहे तू?
दिल फोपशी आणि कलेजी बकऱ्याची,
आणि दिलपक्षीचा कालवण आहे, कलेजी कलेजीचा सुखा बनवलाय, चपाती आहे,
लिंबू आहे, कांदा आहे.
लिंबू आहे आणि कांदा आहे. आता आम्ही जेवायला बसतोय. तर या जेवायला जेवून झाल्यावर बोलू. एक गोष्ट बोलायचं विसरलो होतो म्हणून पुन्हा कॅमेरा चालू केला. माझा वेदांत जो आहे बच्चा, या बेटा, तो पण माझ्यावर जेवणार आहे, है ना बेटा? काय करणार तू?
मी मी माझ्या शरीर लावणार, मग बाबा हलून जातो दोष.
हा वेदांत आहे ना रोज बाबांबरोबर शर्यत लावतो जेवायच्या ह्याच्यामध्ये. जसं चिकन लेग पीस वगैरे कसे खायची शर्यत लावतात, तसं वेदांत पण बाबांबरोबर शर्यत लावतो की पहिला भातू कोण खाणार.
आणि ते मग मी जिंकतो बाबा.
हा बघितलं, बोलतो मी जिंकतो आणि हा बाबांना हरवतो.
आणि माझे ताकदवर अंकल पण काल हलवलेला.
ताकदवर अंकलला पण हरवलेलं तू. आता कोणाबरोबर शर्यत लावणार आहे ते सांग.
हम्म, कोणी शेवट दादा शेवट.
पप्पांसोबत आणि बाबांसोबत शर्यत लावणार तू आता?
हा.
ओके, तुझं जेवण कुठं आहे?
अजून
ओ my cash, हे वेदांचं आहे आणि तिथे पप्पांचं आहे. आता ह्या दोघांची शर्यत लागणार आहे.
आणि मनुष्य नाही.
ए प्रतिभा, तू पण घे जेवून.
हात धुवून ये, हात धुवून.
हा दोन आहे बेटा, गुड बॉय आहे ना तू.
हा, जा लवकर ये.
ओके,
वेदांत माझा एकटा हात धुतो.
तर चला वेदांत आता शर्यत लावणार आहे बाबांबरोबर. आम्ही जेवत असताना पप्पा अचानक भडकलेत. आता पप्पा सांगतील की पप्पा तुम्ही का भडकलेत. अजून मी जेवणाला सुरुवात पण नाही केली आणि तुमचं भडकणं चालू झालं. मला सांगा, सांगाल का प्लीज?
आता ह्याच्यामध्ये काय फरक दिसतो सर्वांच्या थाळ्यामध्ये ते बघ.
मित्रांनो, आता फरक काय दिसतोय अं, तुम्ही बघू शकता थाळीमध्ये, कारण पप्पांनी नोटीस केली आहे एक गोष्ट. पप्पा तुम्हीच सांगा आता काय आहे.
सर्वांच्या प्रत्येकाच्या थाळ्या वेगवेगळ्या आहेत.
ओके, मग अगं आई काय, अरे प्रतिभा यार, माझं नाव खराब करताय तुम्ही.
ती थाळी बघ, ती थाळी बघ, हा ती थाळी बघ.
हे बघ, हे बघ,
अरे एवढ्या थाळ्या एकसारख्या घ्या ना सर्व पाच थाळ्या.
आई
माझा ऐकाल
काय
बरोबर आहे, आई बरोबर आहे.
नाही,
त्या मांडणीवरती एवढ्या भांड्या आहेत, एवढ्या थाळ्या एकसारख्या, त्या का
काय हा हा
माझा माझा ऐकतो.
पूजेला ठेवलेस तू? नाही ऐकणार तुझं.
काय ऐकणार, काय ऐकायचं, काय ऐकायचं मग
काय ऐकू तुझं? भांडी सगळ्या भांडी असताना तुम्ही लोक या छोट्या छोट्या प्लेटीमध्ये जेवताय, म्हणजे काय बोलणार सांगा.
काय
पण काय करू, ते नाही जमत मोठ्या थाळीत मला जेवायला.
कसं नाही जमत
नाही नाही, असं नाही, असं नाही, हे चुकीचं आहे पूर्णपणे.
हे बघ, तुम्हाला ताटात भाजी भात, भाजी चपाती लिंबू कांदा देते ना, आम्ही काय कालवण ह्याच्यात घेतो, वाट वाटीत नाही घेत.
ते सर्वच घेतात.
पप्पांचं म्हणणं असं आहे की जर तुमच्या मांडणीवर तिकडे सगळ्या थाळ्या आहेत सतरा प्रकारच्या, सगळ्या एकसारख्या थाळ्या आहेत, तरी पण तुम्ही छोट्या छोट्या प्लेटीमध्ये का जेवायला घेता?
कसं आहे काय आहे
म्हणजे पप्पा पप्पा फक्त पाहुणे आल्यावर त्यांच्या त्या प्लेटी निघतात.
ते काय नाही दादा.
कोण आलाय बघ, काय जरा पप्पा कोण आलाय?
शिंगाल मामा.
वेदांचे मित्र आले. वेदांत तू इथे, वेदांत तू इथे, वेदांचे मित्र आलेत.
जाय जाय.
तो जेवतोय रे. खाना खा रहा हूँ, खाना खा रहा हूँ. हाँ हाँ खाना खा के आता
पटेल भाई ने बुलाया, पटेल भाई ने.
हाँ, खाना खा के आता है जल्दी हम लोग. हाँ बेटा चल
ए वेदांत बाबा, वेदांत बाबा, वेदांत बाबा, ए बेटा चल बेटा,
अरे आता ना
ए बच्चे, बच्चे इधर आओ बेटा, मस्ती नाही करायची, तू गुड बॉय आहे ना?
पडशील ना रे. कोण
मग मस्ती करतो तू, गुड बॉय मस्ती करतो, स्पायडरमॅन आहे तू.
चल, जाऊ लवकर, आपल्याला बड्डेला जायचं आहे बेटा.
पटेल अंकलचा बर्थडे आहे बेटा, तर तुला बर्थडेला बोलवले, केक खायला जायला लागेल म्हणून बोलतो जेवून घे आणि पटकन.
कधी कधी पण.
हा आता बर्थडे आहे ना प- पटेल अंकलचा.
अच्छा,
हा
हा, मग आवर लवकर लवकर नाचवा.
पण हे ना किती माया होतात, पत्ता किती माया होतात कोणते पण
चलो चलो. हा पहिल्या माल्यावर राहतात ना, फर्स्ट फ्लोअरला, सेकंड फ्लोअरला राहतात, सेकंड फ्लोअरला आहे.
मग आपले सारखे
हा चला, आता जास्त प्रश्न विचारू नको बेटा, जेवून घे. पप्पा जिंकतायत तिथे, बाबा जिंकतायत, तू हारतेस.
पहिल्यांदा.
हा, आता काय बोलतो आई, प्लेटचं काय करणार आहेस तू, बोल लवकर.
उद्यापासून आहे ना ह्या प्लेट दिसल्या नाही पाहिजे, एक सारख्या प्लेट घ्या, संपला विषय.
आणि बाबा प्लेट नाही दिसलं तर काय करणार तुम्ही?
ते सर्व काढून ठेवून देतो बाजूला, संपला विषय.
हा बरोबर बरोबर. पप्पांचं म्हणणं असं आहे की जर जेवताना सगळ्यांची प्लेटी समान नसतील तर त्या प्लेटी गोणीमध्ये बांधून ठेवून देऊ, कारण की जेव्हा पाहुणे येतात तेव्हाच त्या प्लेटी निघतात सगळ्या बाहेर. आणि हे जेवताना
अरे कोण बाहेरचा कोण माणूस आला समजा पाहुणा, वे- ब- बघत बसतील तुला, अरे काय यांची ताट आहे, एकीने एवढीसा घेतला, एकीने एवढीसा, एकीने एवढा, हे काय आहे?
प्रतिभा, तू आणलंच ना मोठं ताट तुला, धर ना.
हा, हे ताट आहे का? ते जेवायचं ताट आहे ते?
मग कसं ताट आहे?
ते जेवायचं ताट आहे. जेवायचं ताट ह्याला बोलतात.
हे बघा आमचा प्लेट बघा बाप्पा, आपलं बघा, आपलं बघा थाळी.
हा, ह्याला बोलतात जेवायचं ताट.
मग
ते जेवायचं ताट आहे.
अहो पण तुम्हाला प्रेमाने दे.
हे झाकण आहे बाप्पा, हे आपण काय कालवण विलवण बनवलं त्याच्यावर ठेवायचं आहे.
तेच सांगते ना.
असं नको करू, हे चुकीचं आहे पूर्णपणे. नेक्स्ट टाइम आपल्याला पूर्णपणे प्लेट पाहिजे आपल्याला कायदेशीर.
अरे एवढंसं जेवण जेवते मी, त्याला मोठी थाळी काय करायची आहे?
अरे तू एवढा जेव ना ते एवढा जेव, ताट ते ताट असते.
पप्पा
आता पत्रवडी घेतेस तर पत्रवडीमध्ये तू एवढीसा घेतला तरी पत्रवडी मोठीच असते ना.
हो हो बाप्पा भडकले आई पूर्ण. आई तू राग, आई ठसन नको, आई ठसन नको देऊ आई.
तू एवढीशी पत्रवडी घेतेस, एवढीशी पत्रवडी घेतेस काय नाही ना? मग
अहं.
अहो तुम्हाला मोठ्या ताटात देते ना जेवा.
प्रतिभा तुला काय बोलायचंय?
काय नाही, बाबा बोलतात ते बरोबर आहे. एक साईजचे सगळे ताटे घेतले पाहिजे.
पण मी बोलते का तुला एक साईजची तुकडे
तुम्हाला काय घासाला कमी पडते का? घासाला भारी पडते का सांगा.
घासायला ते पण सेम,
गाजर का मग
आता कसं बोल, तेवढाच लागते ना.
ते पण सेमच असतं.
मग मग घ्यायला काय फरक पडतो सांगा मला.
हा.
बाप्पा जाऊ दे बाप्पा, शांतीमध्ये जेवूया आपण पहिला, उद्या ह्या मॅटर वरती बोलू. काय बोलतोय, तुम्हाला काय वाटतंय?
तुझा कालवण ख- थंड झाला मग बोलशील थंड दिला.
हा बघू आता उद्या बघू, उद्या बघू.
ओके चला मी जेवून घेतो पहिला, नंतर बोलू आपण.
दोन तीन टाइम झालाय.
ते झालं जेवून आणि आता अं, वेदांची स्टडी घेतो आम्ही ह्या टायमावरती.
आणि ना मी हे पत्र अंकल मला हे दिलेला केक आणि घरच्या भातच दिलेला.
काय भातू दिलेला म्हणजे पटेल अंकलचा बर्थडे होता, त्यामुळे वेदांत गेला होता बर्थडेला, केक दिला, भातू दिला, म्हणजे बिर्याणी दिली एकदम कायदेशीर. आहे ना बेटा? केक खाल्ला?
हो,
कसा होता केक? मस्त होता, चॉकलेटी होता.
चॉकलेटी होता.
Good boy. आता पढाई करणार, अभ्यास करणार होता?
हा हा पप्पा, मला जायचे काय शिकवलं आहे?
मम्मी अभ्यास घेते ना तुझा? काय शिकवलं तुला?
बोल बोल बोल.
अभी
सरळ बसून बोल.
सरळ बसा बेटा, गुड बॉय आहे ना तू.
ऍपल.
हम्म. इथे बेटा डो डोक्याला टी शर्ट लागतं इथे.
हे बघ, कधी पण ना बोलताना ना एका जागेवर उभं राहायचं
गुड बॉय.
हा
ओ ओ ओ प्रतिभा शिकवते. हा
आणि हाताची घडी असे इथे बोट तिथे बोट नाही, नाचून नाही बोलायचं.
हा
शिस्तीत उभं राहायचं.
नाही,
स्टँडअप बोलल्यावर उभं राहायचं.
हा बेटा, चलो गुड बॉय आहे ना तू बेटा.
राहा उभा.
अरे वा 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 वा.
अजून एक.
काय बोलताय?
पप्पा
तुझा लुकच चेंज झाला काय? तू केस काळी केलीस तर फक्त आता थोडं भोवय आहे ना, आयब्रो ते काळे कर. हा बेटा.
मी अजून दाखवू काय ते?
तेच करत बसते आता.
नको बेटा नको. हा
गॅब्रो काले करत बसते, बिलीस करते.
नाही नाही
तर जन्मात नाही केला तर बिलीस. आता ही दोन दिवस बोलते बिलीस करते, बिलीस करते. कुठला केला ना बिलीस?
अरे पण आई वन साइड आयब्रो तुझी वाईट आहे आणि ही थोडी काळी आहे, तर थोडा आयब्रो कर ना थोडीशी.
नाही नाही, उद्या जरा मी ना ते आमच्याकडे आहे उपटन पावडर, ती लावते चेहऱ्याला आणि ते ज- जरा पंधरा वीस मिनिटच ठेवायचं आणि धुवून टाकायचं.
हम्म. नाही नाही, पण ते आयब्रो वाईट दिसत आहेत बघ ना कसे एकदम.
हा, पेन्सिलने काळे होऊ शकतात.
पेन्सिलने काळे कर थोडे, समजलं?
हा, आणि आपण त्याच्यावर एक रील पण बनवूया
<laughs>
अरे काय नखरे करता.
मस्तपैकी डान्स.
अगं नाही आई बरोबर आहे, थोडा तरी आयब्रो काळे कर.
आई सूट होईल, आई सूट होईल.
आता वेदांचा अभ्यासाचा टाइम आहे, अभ्यासाचा टाइम असल्यावर वेदांत अशा उड्या वगैरे मारतोय एकदम.
मला येते.
हा व्हेरी गुड. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जेवण.